प्रभाग 7 नंबर हा दूरचा नाही, हा स्वतः मी इथली रहिवासी असल्यामुळे इथल्या लोकांचा प्रतिसाद हा मला फार जवळूनच कळतोय आणि तो फार सुंदर आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं विजन हे एवढं उत्तुंग आहे आणि प्रभावशाली आणि आकर्षक आहे की इथल्या लोकांचा प्रतिसाद हा योग्य दिशेने चाललेला आहे आणि तो विकासाच्या दृष्टीने आहे आणि निश्चितच त्यांना पुढे ह्याचा नक्कीच फायदा होईल. आणि भारतीय जनता पार्टी ज्या विकासात्मक जो आपला आढावा त्यांनी आज प्रदर्शित केला आहे, मांडलेला आहे, त्यामागे कधीच मागे हटणार नाही आणि इथल्या लोकांचे प्रश्न सदैव मिटवतील. आणि जसं मी मागे सांगितल्याप्रमाणे इथे मॅक्झिमम काम असं केलं जाईल की बाकीच्या पण महानगरपालिका विचार करतील की इथे असं कोणाचं एवढं प्रभावी नेतृत्व आहे की ज्या पद्धतीत इथे कामाचा आढावा सुरू आहे तो एखाद्या आमदारकीपेक्षाही श्रेष्ठ असेल, एवढं मात्र मी अगदी 100% गॅरंटीसहित तुम्हाला हमी देते. माझी हीच भूमिका आहे, कारण समाजासाठी आम्हाला जे करायचं आहे ना ते पूर्णपणे पारदर्शक आणि प्रामाणिकपणे आम्हाला काम करायचं आहे. यात आम्हाला वैयक्तिक हेतू कुठलाही साध्य न करता आज समाजात गेली 20 वर्ष काहीच सेवा अशी झाली नाहीये. मला एकच म्हणायचं आहे की आज समाजातून आपण एखादा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो आणि तो लोकप्रतिनिधी समाजासाठी काहीच करत नसतो ना, तेव्हा मात्र त्या लोकप्रतिनिधीने विचार केला पाहिजे की जे समाज आज आपल्याला निवडून देतो आणि त्या समाजासाठी आपण काहीच करू शकत नाही, हा खरं तर हा निव्वळ स्वार्थीपणा आहे. आणि हा स्वार्थीपणा पुसण्यासाठी जे झोपलेले काही व्यक्ती असतात त्यांना जागृत करण्यासाठी केवळ मी पत्रकार बंधूंचा हा आधार मागते. जो हाय व्होल्टेज ड्रामा होतो आहे तो एकदम संकुचित विचारसरणीमुळे होतो आहे, कारण इथले जे विरोधी पार्टीमधून जे कोण पदाधिकारी उभे आहेत, उमेदवार उभे आहेत, त्यांची बुद्धिमत्ता आहे ना ती एकदम संकुचित आणि खालच्या दर्जाची आहे आणि त्या बुद्धिमत्तेला व त्या बुद्धिमत्तेने वेळोवेळी आमच्यावर टीका केली आहे, पण आम्ही कधीच त्यांना उत्तर दिलं नाही. कारण विशाल परब नेहमी म्हणतात की आम्हाला वाईट शब्द देऊन उत्तर द्यायचं नाही, आम्ही आमचं उत्तर कामातून देतो. त्यामुळे येणारा वेळच तुम्हाला सांगेल की या हाय व्होल्टेज ड्रामामध्ये नक्की होणार काय.